पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी विरुद्ध केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असा सामना रंगलाय. तृणमूल काँग्रेसचे निवडणूक रणनीतिकार प्रतीक जैन यांच्या घरावर ईडीनं धाड टाकली. यावेळी स्वतः ममता बॅनर्जी तिथे पोहोचल्या. ममता बॅनर्जींनी ईडीच्या अधिकाऱ्यांकडून एक फाईल सोडून आणली आहे आणि या फाईलमध्ये नेमकं काय होतं, प्रतीक जैन यांच्यावर ईडीनं कारवाई का केली आहे, पाहुयात त्याच संदर्भातला हा एक report.
The no, nasty home minister, the naughty home minister who cannot protect the country, and he's taking away all my party documents.
पश्चिम बंगालची राजधानी कोलकातामध्ये सध्या हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी आयपॅक या कंपनीचे संचालक प्रतीक जैन यांच्या घरावर धाड टाकली. त्यांच्यावर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात कारवाई करण्यात आली आहे. ही बातमी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यापर्यंत पोहोचली. ममता बॅनर्जींनी तातडीनं प्रतीक जैन यांचं घर गाठलं. ईडीच्या अधिकाऱ्यांना न जुमानता त्यांनी प्रतीक जैन यांच्या घरातून काही फायली उचलल्या आणि तडक बाहेर पडल्या. या सर्व गोंधळानंतर सर्वांना एकच प्रश्न पडलाय, ममता बॅनर्जी प्रतीक जैन यांच्या घरी इतक्या तातडीनं का आल्या? प्रतीक जैन यांच्या घरात असं काय होतं ज्यामुळे त्यांना आणि त्यांच्या पक्षाला धोका निर्माण झाला असता? आणि ममता बॅनर्जींच्या हातातल्या या हिरव्या फाईलमध्ये नेमकं काय होतं? तर प्रतीक जैन हेच ममता बॅनर्जींच्या तृणमूल पक्षाचे राजकीय सल्लागार आहेत. आयपॅक संस्थेच्या माध्यमातून तृणमूल काँग्रेसच्या निवडणुकीची रणनीती ठरली आहे. प्रतीक जैन या रणनीतीचे मुख्य सूत्रधार आहेत. त्यामुळे निवडणुकीची रणनीती, उमेदवारांची यादी सर्व मिळवण्यासाठीच भाजपनं ईडीच्या माध्यमातून ही धाड मारली असं ममता बॅनर्जी म्हणतायत.
चुनाव का स्ट्रैटेजी पूरा छीन के लिया। एक क्राइम है, अगर आप हमारे साथ लड़ने नहीं सकता है तो आप क्यों हम बंगाल में आते हैं? आप हिम्मत से काम लो, आप लोकतंत्र पुलिस प्रोसेस में जीतो। आप एजेंसी लगा के हमारा पेपर लूट करते हैं, करते लूट बोलते झूठ, हमारा पेपर लूट करते हैं, हमारा स्ट्रैटेजी लूट करते हैं, हमारा डेटा लूट करते हैं, हमारा वोटर लूट करते हैं, हमारा बंगाल को लूट करते हैं, हमारा भाषा को लूट करते हैं। क्या है आप लोगों के लिए भविष्य? इससे और भी खराब होगा। जितना भी सीट आपको मिलना चाहिए था इससे तो अब जीरो में आ जाएगा। I am sorry Mister Amit Shah and Mister Prime Minister, please control your home minister.
दरम्यान काँग्रेस नेते अधीर रंजन चौधरी यांनी याच यादीवरून ममता बॅनर्जींवर निशाणा साधलाय. त्या फाईलमध्ये कोणते उमेदवार तिकिटांसाठी किती पैसे देणार याची माहिती होती असा दावा चौधरी यांनी केलाय.
कौन कितने पैसा देगी, और बोली के पैसा जो उठते हैं ये खुद लेते हैं और उनके भतीजे को ऑफिस में पहुंचा देते हैं। ये सारे को जानकारी है। सत्तारूढ़ पार्टी के सारे नेतागण, जो नीचे निचले स्तर के सारे नेतागण, मान लीजिए एम एल ए के टिकट से लेकर और ब्लॉक लेवल के टिकट, ये डिस्ट्रिक्ट पंचायत के टिकट और पद, सबको बोली लगाने के लिए इन लोगों को इस्तेमाल किया जाते हैं। देखिए, ममता बॅनर्जी को दौड़ के वहां चलने पड़ी।
ममता बॅनर्जी ॲक्शन मोडमध्ये आल्यानंतर भाजप नेत्यांनीही जोरदार शाब्दिक हल्ला केलाय.
जो कॉन्स्टिट्यूशनल हेड है वो किसी सरकारी कामकाज के ऊपर से हस्तक्षेप नहीं कर रहे, उसका अर्थ से जितना जो एविडेंस है, जो हार्ड डिस्क है, जो फाइल्स है, उसको छीन ले रहे हैं। तो उसका मतलब क्या है? वो किसको प्रोटेक्ट करना चाहते हैं? Those who are involved in coal scam and hawala cases, वो उनको ही प्रोटेक्ट करने के लिए ये काम किया। किसी मुख्यमंत्री से ये कोई भी समाज ये प्रत्याशा नहीं करते हैं। I think it's a black day for West Bengal.
सरकारी कामकाज में बंगाल की मुख्यमंत्री ममता बनर्जी जी ने दखल दिया है। मीडिया के माध्यम से हिंदुस्तान के प्रत्येक घर ने वह दृश्य देखे हैं। शायद ये भारतवर्ष में पहली बार ऐसा हो रहा होगा कि एक करप्शन के केस में जब रेड पड़ रहे हो ईडी के, उसके बीच में मुख्यमंत्री जी खुद घुस करके एविडेंस डिस्ट्रॉय करने की कोशिश, एविडेंस चोरी करने की कोशिश कर रही हो। ऐसा कभी हिंदुस्तान के इतिहास में पहले शायद ही कभी हुआ होगा जो आज बंगाल में हुआ।
प्रतीक जैन यांच्यावर कोळसा घोटाळ्याचे आरोप आहेत. तरीही ममता बॅनर्जींनी प्रतीक जैन यांच्या घरात घुसून ती फाईल बाहेर काढली. ईडीचे अधिकारी देखील त्यांना रोखू शकले नाहीत. आयपॅक ही एक राजकीय सल्लागार फर्म आहे. या फर्मचे संचालक प्रतीक जैन आहेत. दोन हजार तेरामध्ये प्रशांत किशोर यांनी प्रतीक यांच्यासह या कंपनीची स्थापना केली. ही संस्था राजकीय पक्षांना निवडणूक रणनीती, डेटा आधारित मोहीम, मीडिया नियोजन आणि मतदारांपर्यंत पोहोचवण्यात मदत करते. प्रशांत किशोर यांच्या संस्थेतील निवृत्तीनंतर प्रतीक यांनी आयपॅकची सूत्र आपल्या हाती घेतली. प्रशांत यांनी नंतर बिहारमध्ये जनसुराज पक्षाची स्थापना केली. दोन हजार एकवीसच्या निवडणुकीतही आयपॅकने तृणमूल काँग्रेससाठी काम केलंय. पश्चिम बंगालची निवडणूक भाजपला कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आहे. ममता बॅनर्जींनी भाजपला बंगालमध्ये स्थिरावू दिलेलं नाही. गेल्या निवडणुकीतही भाजपला शंभरचा आकडाही गाठता आला नव्हता. तृणमूल काँग्रेसचा दोनशे तेवीस जागांवर विजय झाला, तर भाजपनं अवघ्या पासष्ट जागांवर विजय मिळवला. या निवडणुकीत भाजपला ममता बॅनर्जींना सत्तेतून बाहेरचा रस्ता दाखवायचा आहे. मात्र भाजपला यात कितपत यश मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.